स्वागत आहे. अवघ्या काही वेळामध्येच आजच्या या.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
बाबांच्या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. बाबांच्या लाडक्या मुलांनो, बाबांच्या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. काळे काळे जोडून जोडून घरटे हे बनविले, काळे काळे जोडून जोडून घरटे हे बनविले, पित्या परी सांभाळिले अन हक्क मिळवून दिले. घटज्ञानाचे स्वाधीन केले, घटज्ञानाचे स्वाधीन केले, घट हे मोडू नका, भीमाचे आज्ञा मोडू नका, भीमाचे आज्ञा मोडू नका. परिश्रमाची शरत करुनी संघटना घडविली, परिश्रमाची शरत करुनी संघटना घडविली, समतेच्या सागरी विषमता कायमची बुडविली. ममतेचे अन बंधुत्वाचे, ममतेचे अन बंधुत्वाचे नाते तोडू नका, भीमाचे आज्ञा मोडू.
नका, भीमाची आज्ञा मोडू नका. नागपूरच्या दीक्षाभूवर केली होती प्रतिज्ञा, नागपूरच्या दीक्षाभूवर केली होती प्रतिज्ञा, कार्यरताला पुढे न्यायचे स्मरणी असू द्या आज्ञा. शिखर यशाचे चढणारांना, शिखर यशाचे चढणारांना मागे ओढू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. बाबांच्या लाडक्या मुलांनो, बाबांच्या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. जय भीम.
विश्वकल्याणाचा मध्यमार्ग सांगणारे करुणासागर विश्वदीप तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या जगामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणारे धम्मिक राजे सम्राट अशोक या महापुरुषांना त्रिवार वंदन. ज्या संस्थेच्या माध्यमातून भारतभर बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होत आहे ती तमाम बौद्धांची मातृ संस्था शिखर संघटना भारतीय बौद्ध महासभा. या संस्थेच्या विद्यमान राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या आशीर्वादाने चाललेल्या धम्म मंगल कार्यास माझे त्रिवार वंदन. तसेच या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याही चाललेल्या कार्यास सविनय जय भीम करते. तसेच या संस्थेचे राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्याही चाललेल्या कार्यास सविनय जय भीम करून आज आपण अमरावती पूर्व आणि पश्चिमचे कार्यकारिणी करण्यासाठी येथे उपस्थित असलेल्या केंद्रीय सचिव आदरणीय भारतीताई शिरा, महाराष्ट्र राज्याचे संघटक आदरणीय अमरावती पूर्वचे अध्यक्ष प्रकाश बोरकर गुरुजी, अमरावती.
पश्चिमचे अध्यक्ष मुकेश सरदार गुरुजी आणि या दोघांची संपूर्ण कार्यकारिणी, येथे उपस्थित असलेल्या केंद्रीय शिक्षिका, उपासिका, बौद्धाचार्य असतील, केंद्रीय शिक्षक असतील, केंद्रीय शिक्षिका, श्रामणेर असतील, महिला विभाग सर्व, या सर्वांना सस्नेह जय भीम करते आणि आपल्या सर्वांचं प्रथम हार्दिक हार्दिक असं स्वागत करते, कारण आपण सकाळपासून इथे वेळ दिलेला आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांचं अमरावती विभागाच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्याच्या वतीने सर्वांचं स्वागत करते. बघा, आपण इथे कार्यकारी करण्यासाठी आलेलो आहोत, कारण आता सर्वांनी सांगितलेलं आहे की भीमराव साहेबांचा आदेश होता, त्यांनी पण सांगितलं की तथागतांच्या संघामध्ये प्रथम स्थान महिलांना कोणी दिलं असेल तर तथागत भगवान बुद्धांनी दिलेलं आहे. पहिला संघ पाचशे भिक्षुणींचा झालेला आहे तथागतांच्या संघामध्ये आणि प्रथम स्थान महिलांना स्वातंत्र्य तथागत भगवान बुद्धांनी दिलेले आहे. ते स्वातंत्र्य पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेलं आहे. संविधानाच्या माध्यमातून आपल्यालाच नव्हे तर जगातील सर्व महिलांना स्वातंत्र्य दिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, कारण आपल्याला न मागता बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहे सर्व. परंतु आपण जर सारासार विचार केला तर इंग्लंडमधील महिलांना याच्यासाठी सुद्धा संघर्ष करायला लागलेला आहे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. इंग्लंडमधल्या महिलांना मतदानाचा हक्क नव्हता, त्यांना मतदानाचा हक्क मिळवण्यासाठी त्यांना संघर्ष करायला लागलेला आहे. बाबासाहेबांनी आपल्याला आयतं आपल्या ओटीत टाकलेलं आहे, आयतं आपल्याला न मागता दिलेलं आहे, आपल्याला त्याच्यासाठी संघर्ष करायला लागलेला आहे का? नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याचे अनंत असे आपल्यावर उपकार आहेत, कारण बाबासाहेब आंबेडकरांमुळेही भारतीय बौद्ध महासभा स्थापन झाली. दुसरे अध्यक्ष त्यांचे सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर झाले. त्यांच्या निधनानंतर त्याचं काम मीराताई आंबेडकर, आता जवळजवळ मीराताई आंबेडकर नव्वद वर्षाच्या होतील, त्या अजूनही कार्यरत आहेत. म्हणजे बघा, बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्याकडे किती ताकद आहे आणि त्यांच्याकडे किती समाजाला एकनिष्ठ, समाजाचे ते लोक एकनिष्ठ आहेत. म्हणजे आपण सारासार जर विचार केला तर महिला विभागाला स्वातंत्र्य देण्याचं खरंच कार्य केलेलं असेल तर आंबेडकर घराण्याने केलेलं आहे. त्यामध्ये मीराताई आंबेडकरांचा सिंहाचा वाटा आहे की मीराताई आंबेडकरांनी आपल्याला उपासिका शिबिर दिलेलं आहे, उपासिका केलेली आहे आपल्याला. ज्यावेळेला आपण उपासिका होतो त्यावेळेला आपण संस्थेशी जोडले जातो. उपासिका झालो, उपासिका झाल्यानंतर मीराताई आंबेडकरांनी मला वाटते पहिला महिला केंद्रीय शिक्षिका शिबिर पंच्याण्णवला पहिलं लागलेलं. पहिला महिला शिक्षिका म्हणजे केंद्रीय शिक्षिका बनवण्याचा सुद्धा मीराताई आंबेडकरांनी पहिला आपल्याला काय केलेलं आहे तर स्वातंत्र्य आणि हक्क दिलेला आहे. आणि महिलांना एवढं स्वातंत्र्य नंतर मीराताई तेवढ्यावरच थांबल्या का? नाही, कारण मीराताई आंबेडकरांनी महिलांना पुरुषांची जी एकवीची कार्यकारिणी होती त्या पुरुषांच्या एकवीच्या कार्यकारिणीमध्ये सुद्धा महिला तीन पदं त्याच्यामध्ये महिलांची दिलेली आहेत. आणि तिन्ही पदं देऊन सुद्धा काय झालेलं आहे तर खऱ्या अर्थाने महिलांना तीन पदं दिली, परंतु सर्व अधिकार पुरुषांच्याकडे होते. महिलांना म्हणजे आपण सांगाल पुरुष जे सांगतील तेवढं महिलांना करायला लागत होतं काम. आणि भीमराव साहेब आंबेडकरांना वाटलं बाबा या पुरुषांच्या कार्यकारिणीमध्ये तीन महिला आहेत, जर यांची जर वेगळी जर विंग आपण वेगळीच टीम जर तयार केली तर पुरुष ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने सुद्धा महिला काम करू शकते. आणि म्हणून डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकरांनी आता दोन हजार तेवीस ला महिलांची अशी वेगळी महाराष्ट्राची पहिली कार्यकारिणी केली, त्याच्याबरोबर ठाणा जिल्हा केला, त्याबरोबर मुंबई प्रदेश केलं आणि महिलांची अशी वेगळी टीम तयार केलेली आहे. आणि तेव्हापासून महिला कामाला लागलेले आहेत. मीही तेव्हापासून आमच्या केंद्राचे पदाधिकारी घेऊन खरंच कामाला लागलेले. आजपर्यंत आपल्या पन्नास जिल्हे बांधून झालेले आहेत. आजचे हे दोन जिल्हे बांधले तर माझे बावन्न जिल्हे बांधून झालेले आहेत. अठ्ठावन्न जिल्ह्यापैकी बावन्न जिल्हे आपण आता अमरावती जिल्ह्याचे बांधणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे आम्ही महिला असून सुद्धा एवढं काम आलं, कारण आपल्याला पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून काम करायचंय. म्हणजे बघा, आपण पदावर आलो, पदावर आल्यानंतर मग पुरुषांना आपण विचारणार नाही असं नाही, कारण ते आपले भाऊ आहेत, आपल्यापेक्षा त्यांना अनुभव जास्त आहे आणि त्यामुळे पुरुष आणि महिलांनी दोघांनी मिळून जर हे काम जर केलं तर तुमचं यशस्वीपणे ते काम व्यवस्थित होणार आहे. जर आपण जर एकटं जर काम करायचं म्हटलं तर ते तुमचं तिथे साध्य होणार नाही, तिथे तुमचं काम व्यवस्थित होणार नाही. आणि म्हणून आपले भावंड आहेत, आपल्याला त्यांच्या खांद्याला खांदा, त्यांच्या हातात हात घालून आपल्याला काम करायचंय, कारण त्यांना आपल्यापेक्षा जास्त अनुभव आहे कामाचा आणि आपल्याला त्यांच्या त्यांना जास्त अनुभव आहे आणि म्हणून आपण त्यांना घेऊनच काम करायचंय. कारण जर आपण एकटं काम केलं तर तुमचं काम तिथे होणार नाही, यशस्वी होणार नाही. काम होणार तुमचं, परंतु ते यशस्वी होणार नाही. कारण आपण जर बाहेर पुढे जर तालुके बांधायला गेलो तर आपल्याला तिथे आपल्या बरोबर आपले बंधू लागणार आहेत, कारण त्यांना तिथल्या तालुक्याचा पूर्ण अनुभव असणार आहे, कारण त्यांनी तिथे फिरलेले असणार आहे, ते तिथे त्यांनी काम केलेलं असणार आहे आणि म्हणून त्यांना त्यांचा जास्त अनुभव आहे. आणि म्हणून आपल्याला दोघांना मिळून हे काम करायचं आहे आणि दोघांनी मिळून जर आपण कोणतंही काम केलं तर ते सक्सेसच होणार आहे. अशा प्रकारे भीमराव साहेब आंबेडकरांना काय होतं तर भीमराव साहेब आंबेडकरांना आपल्या महिलांप्रती महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही, कारण सर्व क्षेत्रामध्ये महिला आहेत, सर्व क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहेत. आणि म्हणून भीमराव साहेब आंबेडकरांना वाटलं तर सगळ्या क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहेत. बाबासाहेबांच्या संविधानामुळे एक महिला महारा राष्ट्राची राष्ट्रपती होऊ शकते, एका देशाचा कारभार करू शकते, मग आमची महिला महाराष्ट्राचा आणि जिल्ह्याचा का कारभार करू शकत नाही? आणि हे म्हणून भीमरावसाहेब आंबेडकरांनी महिलांना असे वेगळी टीम तयार करून दिलेली आहे. आणि त्या पद्धतीने आपण सर्वजण तशा कार्यक्षम व्हायला पाहिजे, सर्वांनी तसं काम करायला काम करायला पाहिजे, कारण.